नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबई येथील व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाची यशस्वी सांगता. सर्वच्या सर्व तेरा मागण्या मंजूर केल्याचे मुख्यमंत्र्यांकडून लेखी आश्वासन. आझाद मैदानासह राज्यात तीनशे बेचाळीस ठिकाणी सुरू होतं साखळी उपोषण. महाराष्ट्रासह देशभरातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या महाराष्ट्रातील लढ्याला मोठे यश मिळाले आहे. शासनाने आज सर्व मागण्या मंजूर करीत असल्याचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर या आंदोलनाची यशस्वीरित्या सांगता करण्यात आली.
आता सी एम सरांचं शेरा मारलेलं पत्र संदीप काळे सरांना दिलेलं आहे, तर त्याच्यावर आपण सगळे मिळून पाठपुरावा करू. डी जी I P आरची याच्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे. इथून गेल्यानंतर.
त्यामुळे राज्यातील पत्रकारांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरामध्ये सर्व तहसील, जिल्हाधिकारी कार्यालय, माहिती अधिकारी माहिती अधिकारी कार्यालय आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर सुरू असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांच्या लेखी आश्वासनानंतर सांगता झाली. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेले हे उपोषण मागे घेण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच काल दुपारी हे उपोषण सोडवण्यासंदर्भात सूचना दिल्या. मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी तथा माध्यम सल्लागार विनायक पात्रुडकर, माहिती उपसंचालक आणि मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध अष्टपुत्रे यांनी आझाद मैदानावर उपोषणस्थळी येऊन व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, मुख्य संयोजक तथा कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेले लेखी पत्र सुपूर्द केले. व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनामध्ये एकूण तेरा मागण्या प्रामुख्याने ठेवण्यात आल्या होत्या. या मागण्या मंजूर झाल्याचे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने सांगण्यात आले. काही मागण्या संदर्भामध्ये समिती गठीत करून त्यावर विचार केला जाणार आहे, तर काही मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. मागण्यांसाठी राज्यभरात व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने तीनशे बेचाळीस ठिकाणी आंदोलन झाले.
आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतो देत नाही? अरे, कोण म्हणतो देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा.
या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळाला बैठकीसाठी बोलावले. आपल्या मागण्यांवर सकारात्मक विचार करू, तुम्ही आंदोलन करू नका अशी भूमिका एकनाथ शिंदे यांची होती. मात्र व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जोपर्यंत या मागण्यासंदर्भामध्ये सरकारच्या वतीने लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन व आंदोलनाचे टप्पे असेच सुरू राहतील अशी भूमिका घेतली होती. त्याच आंदोलनाचा टप्पा म्हणून आझाद मैदानावर व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्यभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण सुरू केले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः दुपारी हे उपोषण सोडवण्यासाठी येणार होते, पण दिल्लीच्या पुरस्कार सोहळ्यात तातडीने जावे लागल्यामुळे त्यांनी सल्लागार विनायक पात्रुडकर अष्टपुत्रे यांना हे आंदोलन सोडण्यासाठी पत्र घेऊन पाठवले. त्या पत्रामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या मागणी संदर्भामध्ये आणि केलेल्या आंदोलनासंदर्भामध्ये स्पष्ट उल्लेख करून पत्रकारांसाठी सरकार सदैव कटिबद्ध आहे असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. पत्रकारांना मिळालेला न्याय हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या प्रत्येक पदाधिकारी सदस्य पत्रकारांचा असल्यास मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी आंदोलनाच्या समारोपाप्रसंगी सांगितले. भर पावसात राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, यावेळी कार्यालयीन सचिव विद्या भोसलेसह मुंबई कोकण अध्यक्ष अरुण ठोंबरे, कोकण प्रभारी सुरेश जगताप, ठाणे जिल्हाध्यक्ष मंगल डोंगरे यांनी तन मन धनाने सहयोग करून आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले. टीव्ही न्यूज मराठीचे आमचे ठाणे प्रतिनिधी जॉनी डेव्हिड यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.